गुड मॉर्निंग, सुप्रभात. प्रियानो, आज आपल्याला मननासाठी वचन आहे तीताला पत्र याचा दुसरा अध्याय 15 वचन. ह्या गोष्टी सांगून बोध कर आणि अधिकारपूर्वक दोष पदरीत घाल. कोणी तुला तुच्छ मानू नये असा वाग. जोवर आमचा आपल्या अंतःकरणात शांती नाही तोवर आपण शारीरिक व मानसिकदृष्ट्या अस्वस्थ असणार नाही. एका प्रसिद्ध मानसशास्त्रांचे असे मत आहे, जर आम्ही अशा व्यक्तीच्या ज्याच्या अंतःकरणात शांती नाही त्यांच्या अंतस्थ भावनेचे मूल्यमापन केले तर आम्हाला ह्याचे आश्चर्य होईल की त्याच्या संपूर्ण शारीरिक, मानसिक आणि भावनात्मक शक्तीत प्रचंड प्रमाणात घट झाली आहे. थोडक्यात ह्या मानसशास्त्रज्ञांस असे म्हणायचे आहे, आपल्या अंतःकरणातील अस्वस्थता आपल्या शारीरिक, मानसिक आणि धार्मिक गोष्टींचे नुकसान करीत असते. हे निर्विवाद सत्य आहे की जेव्हा आपण प्रभू येशू ख्रिस्तासोबत शांतीचा करार करतो तेव्हा आपल्या अंतःकरणात शांती वास करते आणि मग हीच शांती आम्ही इतरांच्या जीवनात परावर्तित करीत असतो. जेव्हा आपल्या स्वतः शांती असते तेव्हा आपण शांत असतो आणि आम्ही शांती प्रस्थापित करणारे होतो. शांती प्रस्थापित करणारे म्हणजे एकमेकात समेट घडवून देणारे. आम्ही लोकांचा समेट देवासोबत करून देत असतो. शांती प्रस्थापित करणारे ह्या शब्दाचा गैरअर्थ काढण्याबाबत आम्ही सावध असावे. शांती प्रस्थापित करणारे लोक कसे असावेत ह्याऐवजी ते कसे नसावे याकडे आपले लक्ष केंद्रित करू. शांती प्रस्थापित करणारे हे केवळ शांती टिकवून ठेवणारे लोक नव्हेत. अनेक लोक आपसातील वाद वादविवाद, भांडणे अशा प्रसंगी कोणतीही अप्रिय परिस्थिती निर्माण होऊ नये म्हणून शांत असतात. त्यांना ते वाद भांडणे सोडवण्यास भीती वाटत असते. हे शांती प्रस्थापित करणारे लोक नाहीत. खरे शांती प्रस्थापित करणारे लोक ह्या परिस्थितीच्या मुळाशी जाऊन तो वाद कायमचा सोडवून शांती प्रस्थापित करीत असतात. त्यांना वरवरची शांती नाही तर मुळापासून शांती प्रस्थापित करावयाची असते. आज आमच्या मंडळात अशाच प्रकारची शांती प्रस्थापित करणाऱ्या धैर्यवान लोकांची नितांत गरज आहे. मला त्यांच्याशी काय, त्यांचे ते पाहतील, मला तर लांब राहून पाहण्यातच खरं शहाणपण वाटतं. अशा प्रवृत्तीच्या लोकांसाठी प्रभू येशू ख्रिस्त हे शिकवित आहे. मन्नाच्या शास्त्रभागात परमेश्वर देव होशे संदेष्ट्यास पहिल्या अध्यायात असे सांगतो, जा आणि जारणी बायकोवर कर. संदेष्टा परमेश्वरास विचारतो, प्रभू असे का? परमेश्वराची अशी इच्छा आहे इस्रायल लोकांना ते परमेश्वरासोबत करीत असलेले जारकर्म समजावे. चौथ्या अध्यायात परमेश्वर इस्रायल लोकांना त्यांच्या पापाचा आरसा दाखवतो. परमेश्वराचा त्याग करणे हा अनाचार त्यांनी केला आहे असे धैर्य परमेश्वराने होशे संदेष्ट्यास दिले. ते आज आम्ही मिळवून घ्यावे. हे मिळवण्यास परमेश्वराकडून येणारी खरी शांती आमच्या हृदयात कायम वास करणारे असावे. प्रिय ख्रिस्ता, शांती प्रस्थापित करणारे लोक हे भित्रे लोक नाहीत, तर ते प्रेमळ, धैर्यवान आणि शांत आहेत. असा व्यक्ती होण्यासाठी मला धैर्य दे. येशूच्या गोड आणि पवित्र नावात प्रार्थना केली म्हणून तो ऐक. आमेन.